आजच्या रेसिपीमध्ये आपण बनवणार आहोत भरपूर लेयर्सवाल्या डाळ बाट्या आणि त्याचबरोबर मस्त अशी डाळ. तर ह्या सुटसुटीत लेयर्स असणाऱ्या बाट्या कशा बनवायच्या, त्याचबरोबर झणझणीत असं बाट्यांसोबतचं तिखट वरण कसं बनवायचं हे आजच्या रेसिपीमध्ये जाणून घेणार आहोत. तर वेळ न दवडता लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. मी Priya तुमचं मनापासून स्वागत करते कुक विथ Priya या यूट्यूब चॅनलवर. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला तुरीची डाळ 1 वाटी घ्यायची आहे आणि ही स्वच्छ धुवून घ्यायची आहे 2 ते 3 पाण्याने. तर इथे मी ही डाळ 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. तुरीच्या डाळीमध्ये तुम्ही पाव कप यामध्ये तुम्ही किंवा पाव वाटी मुगाची डाळही वापरू शकता. तर इथं फक्त मी प्लेन तुरीची डाळ घेतलेली आहे. तर ही स्वच्छ धुवून झालेली आहे. यामध्ये आपण हळद टाकूयात अर्धा चमचा आणि त्याचबरोबर खायचं तेल टाकणार आहोत 1 ते 1.5 चमचा, जेणेकरून आपली डाळ खूप छान शिजेल आणि तिचा रंगही खूप छान येईल. तर यामध्ये अगदी तेल टाकून पाणी टाकायचं आहे गरम. तर या डाळीच्या आपल्याला 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत कुकरमध्ये आणि आपली डाळ 3 शिट्ट्यामध्ये मस्तपैकी गाळ अशी शिजलेली असेल. तर ही डाळ शिजून झाली आहे, 3 शिट्ट्या झालेल्या आहेत कुकरच्या. यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि अशा प्रकारे आहेटून घ्यायची आहे किंवा फेटून घ्यायची आहे. यामध्ये गरजेनुसार पाणी टाकायचं आहे. थोडीशी घट्टच असते डाळ वाटीची जी डाळ असते ती. तर आता हिला फोडणी देऊन घेऊयात. तर कढईमध्ये 1.5 चमचा मी इथं सोप घेतलेली आहे, त्याचबरोबर शाबूत धने घेतलेले आहेत 1.5 चमचा. याला छानपैकी भाजून घ्यायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यात आपल्याला याची पावडर बनवून घ्यायची आहे. तर कढईमध्ये इथं मी पावडर बनवून घेतलेली आहे सोपची आणि धन्याची, थोडंसं भरडच काढायची आहे. तर कढईमध्ये फोडणीसाठी तेल गरम करून त्यामध्ये जिरं आणि मोहरी फुलण्यासाठी ठेवायची आहे. जिरं छान फुललं की यामध्ये 2 ते 3 लाल सुक्या मिरच्या टाकायच्या आहेत आणि 7 ते 8 पाकळ्या लसणाच्या ठेचून टाकायच्या आहेत. लसूण छान परतून झाला की एक मोठा कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे आणि तोही यामध्ये ॲड करायचा आहे. तर कांदा आपल्याला लालसर रंगावर पर्यंत परतायचा आहे. छान कांदा परतून झाला की एक मोठा टोमॅटो बारीक चिरून टाकायचा आहे. तर इथं हा टोमॅटो आपल्याला मऊसूत इतका शिजवून घ्यायचा आहे. अगदी 3 ते 4 मिनिटात कांदा आणि टोमॅटो मस्तपैकी तेलामध्ये परतून होईल. यानंतर मसाले ॲड करायचे आहेत. मसाल्यांमध्ये आपण खूप मोजके मसाले घेतले आहेत, हळद, लाल तिखट आणि त्याचबरोबर जे आपण पावडर बनवून घेतलं होतं सोपचं आणि धन्याचं ते, त्याचबरोबर थोडासा काळा मसाला आहे अर्धा चमचा इतका. याला छान परतून घ्यायचं आहे तेलामध्ये आणि आपण जे फेटून घेतलेलं वरण आहे ते इथं ॲड करायचं आहे.
इथं तुम्ही अजूनही पाणी ॲड करू शकता तुमच्या कन्सिस्टन्सीनुसार. तर इथं मी अजून 1 ग्लास पाणी टाकलेलं आहे. त्याला छान उकळी आल्यानंतर छान कोथिंबीर टाकायची आहे बारीक चिरून आणि तयार आहे आपलं बाट्यांसाठीचं वरण. तर वरण छान बनलेलं आहे आणि याचं तुम्ही बघू शकता जी फोडणी आहे ती पण खूप छान बनलेली आहे आणि यावर तरीही खूप छान आलेली आहे. तर याला बाजूला ठेवूयात आणि आता आपण बट्ट्यांची तयारी करूयात. तर इथं मी 0.75 कप इतका रवा घेतलेला आहे. हा बारीक रवा आहे, याला थोडंसं मिक्सरला बारीक करून घेऊयात, नाही केलं तरी चालेल. अगदी एकदा फिरवून घेतला आहे अशा प्रकारे आणि याला आता काढून घेऊयात ताटामध्ये. तर इथं मी काढून घेतलेलं आहे ताटामध्ये आणि यामध्ये टाकायचं आहे 1 कप गव्हाचं पीठ. 0.75 कप रवा घेतला आहे, त्यामध्ये 1 कप गव्हाचं पीठ टाकलेलं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला. तुम्हाला जास्त प्रमाणात बनवायचे असतील तर याचं डबल माप घेऊ शकता तुम्ही. हे 2 ते 3 माणसांसाठी पुरेसं होतं. तर त्याचबरोबर ओवा हातावर क्रश करून टाकला आहे आणि 3 ते 4 चमचे इतकं तेल गरम करून यावर टाकलेलं आहे. हे तेल या पिठामध्ये मस्तपैकी मिक्स करायचं आहे. थोडंसं गरम असताना याला मिक्स करायचं आहे आणि नंतर यामध्ये गरम किंवा कोमट पाणी आपल्याला टाकून याचा छानपैकी कणिक मळून घ्यायची आहे. तर कणिक आपल्याला घट्टसरच मळायची आहे, खूप जास्त सैलसर नको आणि खूप जास्त घट्टही नको, कारण रवा जो आहे तो पाणी शोषून घेतो. तर अशा प्रकारे मी एक कणिक मळून घेतलेली आहे, घट्टसर जशी आपण पुऱ्याला मळतो तशी. याला झाकून ठेवूया 10 ते 15 मिनिटासाठी. आता इथं बघू शकता मी इथं या पिठामध्ये थोडीशी हळद पण टाकली होती, अगदी चिमूटभर, ज्याने आपल्या बाट्यांना मस्तपैकी कलरही येईल. तर याचे मी आता थोडंसं तेल टाकून या कणकेला अजून मळून घेणार आहे आणि याच्या लाट्या बनवून घ्यायच्या आहेत. जवळपास 6 लाट्या बनतात इतक्या पिठामध्ये. तर अशा प्रकारे आपल्याला छान हातावर दाबून याच्या अशा लाट्या बनवून घ्यायच्या आहेत. तर मी इथे सगळ्या लाट्या बनवून घेतलेल्या आहेत. तर आता याच्या आपल्याला पोळ्या लाटायच्या आहेत. तर मी किचन प्लॅटफॉर्म स्वच्छ करून त्यावर तेल लावून ह्या लाट्या बनवून घेतल्या आहेत. तर याला पीठ लावायचं नाही, आपल्याला तेल लावूनच पोळी लाटून घ्यायची आहे. जेवढी मोठी होईल तेवढी बनवायची आहे. पातळ अशी पोळी लाटून घ्यायची आहे आणि त्यावर तेल लावायचं आहे. सगळ्या पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत आणि नंतर आपल्याला याला एकावर एक ठेवून याची रोल बनवायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे ह्या मी सर्व पोळ्या बनवून घेणार आहे तेल लावून. आणि इथे मी सगळ्या पोळ्या बनवून घेतल्या आहेत आणि पोळीला तेल लावून त्यावर दुसरी पोळी ठेवलेली आहे. अशाच प्रकारे त्यावर अजून एक पोळी ठेवणार आहोत आपण तेल लावून आणि ह्या पोळ्या आपण जराशा स्ट्रेच केल्या की अशा ताणतात आणि आपण त्याला सहज एकसारखा आकार देऊ शकतो सगळ्या पोळ्यांना. तर इथे 4 ते 5 पण पोळ्या तुम्ही वापरू शकता एकावर एक ठेवण्यासाठी लेयर्ससाठी, पण मी इथे 3च पोळ्यांचा वापर केलेला आहे. आणि अशा प्रकारे राऊंड करत आपल्याला याचे एक असा रोल बनवून घ्यायचा आहे आणि अजून एक अशाच प्रकारे एक रोल बनवून घ्यायचा आहे बाकीच्या 3 पोळ्यांचा. तर तेल लावून घ्यायचं आहे सर्व पोळ्यांना आणि यावर एकावर एक आपल्याला टाकायचे आहेत. आणि हे बघू शकता यामुळे आपल्या ज्या बाट्या आहेत त्या खूप अशा लेयरच्या बनतील. याला कट करून घेतला आहे मी एका रोलला 2 भागांमध्ये. तर अशा प्रकारे आता अशा एका प्रकारच्या चाळणीला मी तेल लावून घेतलं आहे आणि त्यामध्ये हे असे रोल्स आपल्याला ठेवायचे आहेत. तुमच्याजवळ चाळणी नसेल तर प्लेट असेल तरी चालेल, अशी छिद्र असलेली. आणि आता याला गरम पाण्यावर आपल्याला वाफवण्यासाठी ठेवायचं आहे 10 मिनिटासाठी. तर इथं मी पाणी अगोदरच गरम करण्यासाठी ठेवलं होतं, त्यावर अशा प्रकारे आपल्याला ठेवायचं आहे ही चाळणी. आणि आता याच्यावर झाकण ठेवून आपण याला 10 मिनिटं छानपैकी वाफ आणून घेऊयात. अशा प्रकारे गॅसवर मी या पातेल्यावर चाळणी ठेवून त्यावर झाकण ठेवलेलं आहे आणि 10 ते 12 मिनिटानंतर हे बघा अशा प्रकारे आपले जे रोल्स आहेत ते तयार झालेले आहेत. आणि याला मी सुरीच्या साहाय्याने चेक करणार आहे की हे झाले आहेत की नाही. तर अगदी क्लिअर असा चाकू निघालेला आहे यामधून. तर याला थंड होऊ देऊया थोडंसं आणि याला कट करून घेऊयात आपण. तर तुम्ही बघू शकता याच्या लेयर्स पण छान आलेले आहेत आणि याला अर्धा अर्धा इंचाच्या अंतराने आपल्याला कट मारून घ्यायचे आहेत, त्याचे स्लायसेस बनवून घ्यायचे आहेत. तर तुम्ही इथे बघून घ्या आपल्या लेयर्स किती छान आलेले आहे. आणि तेलात टाकलं की ह्या अजून चांगल्या प्रकारे सुटतील. तर अशाच प्रकारे सगळे आपण जे स्लायसेस आहेत ते बनवून घेतलेले आहेत सगळ्या रोल्सचे. तर याला बाजूला ठेवूयात. तेल गरम करण्यासाठी पहिल्यांदाच ठेवलं होतं, तर छान तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. अगदी लो टू मीडियम गॅसवर आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत, म्हणजे हे खरपूस असे तळल्या जातील. तर तुम्ही बघू शकता हे अशा गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत आपल्याला छान तळून घ्यायचे आहेत तेलामध्ये. आणि तेलामध्ये टाकलं की याच्या लेयर्स अजून जास्त सुटतील. आणि तुम्ही बघू शकता हे अशा प्रकारे किती छान आपल्या लेयर्स दिसत आहे. अशाच प्रकारे या रंगावर आपल्याला सर्व बाट्या तळून घ्यायच्या आहेत आणि गरम गरम वरण किंवा डाळीबरोबर आपल्याला ह्या सर्व करायच्या आहेत. खायला खूप छान लागतात, अगदी क्रिस्पी बनतात. तर इथं तयार आहे आपली डाळ बाटी थाळी. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद. तर आता मी तुम्हाला एक बाटी मस्तपैकी तोडून दाखवणार आहे की ही आतून कशी झाली आहे. तर इथं बघा, एकाच हाताने अगदी सहज ही बाटी अशी क्रश केल्या जाते आणि मस्तपैकी आपली बाटी क्रश होत आहे.